हिंद, राम राम. तुमचं Fouji framing या यूट्यूब चॅनलवरती सर स्वागत आहे. आपल्या आबड्याचा बड्डे होता 2 दिवस झालं, तर आपण त्याच्या बड्डेसाठी झाड लावायला आणलेलं आहे. आणि आता आबड्याच्या मदतीने आपण ते झाड लावून घेऊया, त्याचा पहिला बड्डे. तर आपण या ठिकाणी तुम्ही बघू शकता खड्डा वगैरे खोदलेला आहे आणि आपण त्याच्यात पाणी टाकलेले आहेत. आपण झाड लावणार आहे फणसाचं. बाकी तर आपल्याकडे भरपूर झाडं आहेत, लिंबू पेरू वगैरे तुम्ही बघू शकता, चिंच, करंज, सीताफळ वगैरे पूर्ण असं भरलेलं आहे आपले. तरी पण आपण एक प्रयत्न करूया. अजून एक इथलं आपला जो पामोलन ट्रीच झाड होतं ते जळलेलं आहे, तर आबड्याच्या ह्याच्यात आपण हे इथं लावूया झाड. तर आपण या ठिकाणी बघू शकता आपण झाड लावायला स्टार्ट करूया. तर आबडे आलेलं आहे आपल्या इथे. आबडे इथं उभा राहा, चाल, ओके, उभा राहा, पडायचं नाही, उभा राहा. अरे अरे अरे, ओ बस तू सोय, थांब, हो हो आला. हात लावायला त्याला माती टाका, माती, उभा राहा. हा असं कर, असं कर, चल खाली ये. यस बॉस बॉस, खाली बस, खाली बस, असं कर, चल. करा करा करा, चल. हां धर इकडे, टाक माती, चल टाक इकडे इकडे, अशी लावायची. हो काय झालं? काय नाही, काय काय नाही, काय हो हो झालं हो. ठिकाणी बघू शकता आपण झाड लावून झालेलं आहे, लावलेलं आहे. आपण पाणी ना मीठ टाकूया त्याला, म्हणजे झाड व्यवस्थित होईल. का आवड्या आवड्या कसं करतो, रडतोय त्याला इकडे एकट्याला खाली सोडल्यामुळं. तर आपण मीठ वगैरे टाकलेलं आहे आणि शेण वगैरे आणून ठेवलेलं आहे. तर आता आपण ते शेण आहे ते थोडंसं बारीक करून वाहतंय, म्हणजे याचा काय अडचणीचा इश्यू येणार नाही. शेण आता आपण घालूया. आणि या ठिकाणी बघू शकता आपण झाड लावून झालेलं आहे. आणि आता आपण उद्याची तयारी करणार, आपण बिनजोड घरचा साज पाळायला जाणार आहे आपला बिनजोडसाठी. तर त्याचं पण आपल्याला नियोजन करायचं बिनजोडचं. तर आपण थोड्या वेळानंतर बैलांना आता आपल्या गरम पाणी वगैरे धुवून घेणार आहे. 11 वाजता आता त्यांना रानात बांधले. 11 वाजल्यापासून आता बैल आपली घरीच राहतील. पण आता उद्या आपण बिनजोडला जायचं आहे पळायला. तर बघू आता आपण पाणी वगैरे तापायला लावायचं आणि त्याच्यानंतर बैल वगैरे धुवून घ्यायची. निवांत बैल धुवून झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओवरती दाखवूया.
ठिकाणी बघू शकतो आपण भारत धुया चालू आहे प्रोसेसमध्ये. आता एक शेवटचं बकेट राहिलं, त्याच्यानंतर त्याला धुवून सोडून घ्यायचं आहे. लय मस्ती करतो बारूद धुताना आणि इसनेला लय कठीण आहे, त्याच्यामुळे अवघड विषय. तर आता दोघांना पण आपण धुवून घेतलेलं आहे आणि कुठे बारूदला पण ठेवले आणि मिसाईला आता बऱ्यापैकी सुकलेला आहे. आता बघूया, आता थोड्या वेळानंतर तेल लावलं आहे मिसाईला, बारूदला राहिले लावायचं. बारूदला तेल लावल्यानंतर त्याची संध्याकाळी शिंग करून घेऊया मस्तमध्ये. आता शिंग करायला आपल्यालाच करावं लागतील वाटतं हातानं. तर संध्याकाळी शिंग केल्यानंतर कशी दिसतात मिसाईलचे शिंग तुम्ही बघू शकता, एकदम ब्लॅक, पूर्ण तेल लावल्यामुळे चमकत आहेत. शिंग केल्यावर खूप छान दिसतात मिसाईलचे पण आणि बारूदचे पण खूप छान असे दिसतात. तर आता आपण दोघांचा खुराक वगैरे मिक्स करून ठेवला आहे. कधी कधी आपण भरडा वगैरे आणि मकाचा खुटी वगैरे सगळे एकत्र करून टाकतो. तुम्ही बारूदचे शिंग बघू शकता कशा रीतीने झालेत. पूर्ण खायला वगैरे ठेवलं आणि त्याच्या पायातील जो धागा होता तो कापला आहे, कारण जास्त टाईट झाला होता. आणि बाकी तर आज फिटनेस व्यवस्थित आहे. मच्छर जरा जास्त आहेत. मच्छरासाठी कोणाकडे काय औषध वगैरे असेल तर सांगा. इकडे मिसाईल देखील तुम्ही बघू शकता, त्याला पण भरडा ठेवलेला आहे, तो बी खात आहे. दोन्ही खुराक आणि दोन्ही एकत्र करून ठेवलेत आपण असंच, जस्ट पाणी वगैरे जास्त पिवत असा उद्देश आहे. बघू शकता या ठिकाणी मिसाईल पण खात आहे आणि मस्त एकदम ॲक्टिव्ह मोडमध्ये आहे. आणि इकडे तुम्ही बारूद बघू शकता. पुढे काय गाड्या आल्यानंतर कसं काय ॲक्शन आहे मिसाईलची. आपण या ठिकाणी बिंजोडच्या मैदानात आलो आहोत.
ज्यांनी पावत्या घेतलेल्या त्यांनी गाडी.
शकता बिनजोडमध्ये अतिशय लहान लहान मुलं येतात. आणि त्याच्यामुळे छकडा कशा रीतीने घेऊन चाललेत बघा लहान मुलं. खूप छोटी छोटी मुलं तुम्हाला एक ठिकाणी बघायला मिळतील. आणि ही आपली पावती.